गाडगेनगर वासियांचे आशीर्वाद घेण्याकरता व त्यांच्याशी संवाद साधण्याकरता माननीय नवनीत रवी राणा हे आपल्या प्रभागामध्ये येत आहे. जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता व आपल्याशी संवाद साधण्याकरता माननीय नवनीत रवी राणा यांचे आपल्या जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता व आपल्याशी संवाद साधण्याकरता नवनीत रवी राणा हे आपल्या प्रभागामध्ये आलेले आहे. चले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी यांच्या अधिकृत उमेदवार नवनीत रवी राणा हे आपले आशीर्वाद घेण्याकरता व आपल्याशी संवाद साधण्याकरता आपल्या प्रभागामध्ये आलेले आहे. त्यांच्यासोबत रावसाहेब शेखावत, सुरेखाताई ठाकरे, संगीताताई ठाकरे, संगीताताई ठाकरे, संगीताताई देशमुख, सुमती ढोके, रावसाहेब शेखावत, बबलू भाऊ, त्यानंतर गुड्डू भाऊ ढोरे, राधा कहती है किशन से, राधा कहती है किशन से, मत भाग इधर उधर मेरे कान्हा. राधा कहती है किशन से, मत भाग इधर उधर मेरे कान्हा. देख गाडगे नगर वासियों से मिलने आ रही है नवनीत रवि राणा, नवनीत रवि राणा. इसे हमें है अठारह तारीख को चुन के लाना, जिसे हमें है अठारह तारीख को चुन के लाना. लक्षात असू द्या मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता अवघ्या थोड्याच वेळात आपल्या प्रभागामध्ये नवनीत रवी राणा यांचे आगमन झालेले आहे. आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता नवनीत रवी राणा हे आपल्या प्रभागामध्ये आलेले आहे. सभी नटों का एक ही पाना, जिसका नाम है नवनीत रवी राणा, नवनीत रवी राणा, नवनीत रवी राणा. आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता, आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता नवनीत रवी राणा हे आपल्या प्रभागामध्ये आलेले आहे.
येणाऱ्या अठरा एप्रिलला आपल्याला मतदान करायचंय. मतदान हे पवित्र दान. मतदार बंधू आणि भगिनींनो, विचारपूर्वक
आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता, आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता नवनीत रवी राणा हे आपल्या प्रभागामध्ये आलेले आहे. नवनीत राणा नहीं, ये तो आंधी है और अमरावती की दूसरी इंदिरा गांधी है. लक्षात असू द्या मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या अठरा तारखेला आपल्याला बारा नंबरचे बटन दाबून नवनीत रवी राणा यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. सभी नटों का एक ही पाना, जिसका नाम है नवनीत रवी राणा, नवनीत रवी राणा.
आपल्याशी संवाद साधण्याकरता व आपले आशीर्वाद घेण्याकरता, आपल्याशी संवाद साधण्याकरता व आपले आशीर्वाद घेण्याकरता नवनीत रवी राणा हे आपल्या प्रभागामध्ये आलेले आहे. आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता, आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता नवनीत रवी राणा हे आपल्या प्रभागामध्ये आलेले आहे. आपल्याशी संवाद साधण्याकरता व आपल्या जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता नवनीत रवी राणा हे आपल्या प्रभागामध्ये आलेले आहे. जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता व आपल्याशी संवाद साधण्याकरता, जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता व आपल्याशी संवाद साधण्याकरता युवक स्वाभिमान पार्टीचे अधिकृत उमेदवार नवनीत रवी राणा हे आपल्या प्रभागामध्ये आलेले आहे. नवनीत राणा नहीं, ये तो आंधी है और अमरावती की दूसरी इंदिरा गांधी है. लक्षात असू द्या मतदार बांधव आणि भगिनींनो, येत्या अठरा तारखेला आपल्याला बारा नंबरचे बटन दाबून नवनीत रवी राणा यांच्या पाना त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे आहे. नवनीत राणा सभी नटों का एक ही पाना, जिसका नाम है नवनीत रवी राणा, नवनीत रवी राणा, नवनीत रवी राणा. आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता, आपल्याशी संवाद साधण्याकरता व जनतेचे आशीर्वाद घेण्याकरता.